हॅलो भाऊसन, आम्ही जायला नाव टिकऱ्या डोंगरवर. ताव टिकऱ्या डोंगर जावाना रस्ता एकदम हॅवी रस्ता व एकदम म्हणजे काहीच नाही
राम राम करून आता ते
बरं आबा बेकार बोगस रस्ता व गाडी चालवायला जीव करत नाही आहे रस्ता. आम्ही जायला नाव आम एकदम जंगल सारखा वातावरण, जंगल लागा जाया जायला नाव आहे वाटाय ना आम्हाला.
ब्रह्मच्या रांगाय तंगाय दी.
तर भावसन तुम्ही देखू शकता रस्ता काय बेकार आहे. तो तंग व टिकऱ्या डोंगर आता दाखाई नाही ना, थोडा वेळ मग दाखाईल. तर चला आपण पुढे जाऊ. रस्ता तुम्ही देखा काय हवं एकदम म्हणजे गाड्या ही जाईस आणि बेकार वाटाय जायला रस्ता आणि आखा चिखल चिखल वय जायला. त्या चिखल चुखल मग लागा जायला ना आम्ही गाडी आली नी आऊ आम्ही गाडी आता पडी जायला नाही कशी तरी कंट्रोल करी आमना ड्रायव्हर, कारण हे बी ड्रायव्हर आहे बरोबर. त्यांनी आम्हाला पाडा पै वाचाडली दा जेसीबी वाला तो जेसीबी ड्रायव्हर पण त्याला थोडा मोटरसायकल ना जजमेंट समजी नाही राही ना.
जेसीबी वाला.
तर मग काय सांगू खालही घेत आव रस्ता दखा बाबो बेकार खराब रस्ता.
ओ बा.
अशा रस्ता तरी कितला काही गाण रस्ता नाही राव. आम्हाला जाणार तर आम्ही निघित जाऊ. मग कशी काय गाडी टाकणार होईना आणि कशी काय गाडी काढणार होईना, कारण तुम्ही तो पुढं समोर दाखवू शकता तिकडे डोंगर दाखायला ना आम्हाला तो डोंगरवर जाणार तर काही एकदम भारी नजारा दाखायला भेटत. आणि आज आम्ही म्हणजे आव रस्ता तरी पहिलाच धाव येईल ना, आम्हाला माहिती नाही होता रस्ता कंगाई वाया. पण एक दादा भेटले रस्ता मग आम्हाला. मग तो दादा विचार दादा मग रस्ता कसा आहे व, तर दादा सांगा अशा अशा वा पुढे जाय बा, पुढे टावर दाखाईल बा, टावर पे फिर जा जा कच्ची पांदी धरी जाणार. पण मित्र तुम्हाला आम्ही एक बात सांगू इच्छितो, आम्ही चुकीना रस्ता तरी निघायला हाय अंग आता नवीन होणार अंग जंगल मा लागा लागा गाड्या रस्तावर जंगल मा लागा रस्ता पुरा दका या गाड्यावाला जायला पुढं. आता कोणती साईड आहे रस्ता या वराही जावा ना खालाई खालाई रस्ता खालाई हाय पाणी ना बलाई दाखायला ना. तो एक जण सांगेल आम्हाला अंगाई जा बुवा. तर एक एक हॅलो मित्र, आता आम्ही डोंगर चढायला सुरुवात कर दिली. या आमना बरोबर एवढा सावटा जनावर दाखवू शकतोस या का, पण एवढा दूर जंगल मध्ये जाणार म्हणजे सोपा नाही ना.
चला तर का समोर टिकल्या डोंगर दाखाय ना तुम्हाला बी. तर आम्हाला आता रस्ता मस्त सापडी घ्या. तड खाल्ले एक दो दोन तीन दादा बसेल जात, त्याला विचारा, त्या म्हणता आहो रस्ता तरी जाय म्हणे. समोर टिकल्या डोंगर दाखायला ना वर. आम्ही एवढा जण जो दहा बारा जण जो आम्ही आम्ही राहणार फिरी. चला काही नाही रे.
पाठी बिटी तिरुपती रे बाकी ना तिरुपती तिरुपती.
तर तिथंग एक डोबड व ती डोबड दकी राहिनी बनून सर्वात चढाला तर हे हानताच नको रे. वनाव ना भाऊ आम्ही पहिल्या पहिल्या टप्पाला पोची घ्या. आणि हो तिकडे डोंगर ना आम्ही बराच वरपर्यंत घ्या. या जेमतेम चढ राही ना सर्व पुस्तक पहिला ठोका पी घ्या. आता आड देवना भलाई ठेवलं ताड काही काही त्या आम्ही आड पायी पडालो ना आता.
पहिला टप्पा पार करली आम्ही एवढा एवढा जण आम्ही आम्ही आता तो आम्ही देखल्या पण त्या आम्ही पैग्यात आम्ही त्यानं आमना आवाज मतलब पैग्यात आता तिकडे डोंगर थोडा ना आणि आवाज आमना गाव डोंगर डोंगर ना. चला आता वर चढी आणि वर पुढे
तर दोस्तो देखू शकतोस आता आम्ही इथला वर चढी नाव आणि या दखा चढ राहणार. या बाकीना दोन तीन जण वर चढी घ्यात आणि तिकडे थोडासा राहिलं. दखा वर कितला भारी दाखावं. अजून येणार वर घ्याव का तर मंदिर प तडे अजून एक नंबर व्ह्यू दाखाईल. बनून तुम्हाला जर भारी व्ह्यू दाखवणार अजून तर आमना व्हिडिओ पूर्ण दाखवा, शेवटपर्यंत दाखवा, एकदम भारी व्हिडिओ. आणि आंबे खाता की राहिलं जो फुसकाराला घ्या भाऊ. त्या दाखा त्या दोन एक जण अजून पकावर चढ घ्या. त्या दाखा झूम कर दाखा ना. तर तुम्ही आतापर्यंत दाखा. आम्ही आता याड पोचणार दोन दुसरा दुसरा टप्पा नाही तिसरा टप्पाला पोचेलो जो. आता आडे वर चढायला थोडासा राहीना आता. देखू शकतस बॅग लेवासाठी एक सांग तुले एक सांग तुले आता एकटा चाला आणि हिंमत नाही राहिनी ती बॅगला कोणी उचली नाही राहिना.
अरे बा मैं पहिले तिथला जाम
आणि ते मग आमना सर्व असं नाश्ता ना कुरकुऱ्या फारकुऱ्या ते मस्त यायला.
आजच खायली तुम्ही नाही ना.
परवीन बाई एकलाच खायले आणि प्लॅन मग खाय राहिना. या बाकी ना ह्या बुका मस्ती बाया सांग राहिना. त्या बाकीना दोन जण देखू शकतास तुम्ही बराच वरपर्यंत चढी घ्यात. त्या दखा दोनच जण त्या हळूहळू चढ राहणार.
खाल्लं खाल्लं खायची ती मी काय जाऊ.
चला आपी बी आता तेच ना मांग मांग चढू.
त्याचा आईस बॅग आता मापू तुम्हाला काय सांगू बँड जाम होणार आहो.
हम्म येन पुढं आता कमेंट्री फक्त परवीन भाई करणार आहे.
तर चला गाईस तुम्हाला जर राव डोंगरवर येणं होय तर निवांत येऊ शकता तुम्ही.
तर तुम्ही दाखवू शकतास आमना आऊ प्रदीप सांगाय ना की बुवा आटे आता चढायणारच नाही बुवा. तर प्रदीपला चढायली जावान जिम्मेदारी आता आम्हाला लेना पडेल, कारण प्रदीप तर नाही नाही कराय ना. आता तर वाय थोडा चढणार आम्ही आणि यांनी पुढं आता अजून तर जास्त नीटच रस्तावर, त्यामुळे प्रदीप सांग माहीतच नाही चढत म्हणा, तुम्ही जाई या फिर या मग आठ निजिले म्हणा. पण त्याला आम्ही सांगा अरे येडा आज नाही चढावं तर काही मता राहायला अशी तर चढत शिका बुवा. त्याला अशा त्या फुसलारी फासलारी बिचाराला चढायला राही ना आम्ही. डांगर पहिला त्याला झाडवर चढावा, मग आता त्याला डोंगरवर चढायला ना, मग तो तयार होई घ्या, नाही तर त्यांनी तर मागं जिम्मत गयल की बुवा मै नाही चढू शकत. आता हॅलो दखा तर तो प्रदीप काय चढा नाही नाही म्हण राय ना, त्याने त्याने आता डायरेक्ट अपेक्षाच नाही डायरेक्ट आटे वर चढू बुवा. त्याला सांगा चाल रे थोडासा राही ना. आता तुम्ही दाखवू शकतास त्याला, तुम्हीच सांगा दखा वाय राही ना शेवटना टप्पा चाल.
हो वाघूर लागायला.
अरे चढा ना ना चाल लवकर, अरे दरी दरी चढा ना वर ये लवकर, पुढं थोडासा राही ना. आता दाखवू शकतास तुम्ही आमना गावा यांगो तोच तोंडवावर. आता प्रदीपला आम्ही थोडाफार चढाई दिला, बिचारा चढ राही ना तो झाडावर लगेच चढ जा बुवा, त्या काय अडचण नाही, म्हणून तो आमनी मागे लगेच निघी राही ना, नाही तर आतापर्यंत काही मागून राहिलं. हॅलो तर आता तुम्ही दाखवू शकता साम पायतुऱ्या साप घ्या. अरे आता पायतुऱ्या जर वरपर्यंत दाखवू शकता या देखा पायतुऱ्या अरे बांधेल आणि रस्ता बी मस्त नाही पेक्षा तर, पण पायतुऱ्या बी बऱ्याच फुटी जायलच तेवढी चालायला थोडासा दखी दखी चालना पड. अरे आता थोडा रस्ता पायतुऱ्या रस्ता पायतुऱ्या याच रस्ता दाखवू शकतस. आता थोडासा राहिलं आणि आम्ही बराच वरपर्यंत चढलो ना. चला ब्लॉग कंटिन्यू करा. या देखा बाकी जण चढ आहे ना. आता शेवटना आणि आखरी टप्पा मंदिर जवळ घ्या. प्रदीप दखा वर चढ आहे ना, चढ रे प्रदीप, दाखवू शकतस दखा केवढा वर आम्ही. आणि तुम्हाला खालना बी व्ह्यू दाखा देऊ. आम्ही कितला वर उंच भागवर चढेल जो आमना आवाज सुद्धा निघणे आहे ना, पायरी एवढी उच्चीवर. आता बापरे, देखा वर उंचावर डोंगरावर फर्स्ट टाइम नाही, सेकंड टाइम ना, पहिला टाइम येईल तो माप मोबाईल काय नव्हता नाही. आता हाय टाइम मोबाईल आपला यूट्यूब ना चॅनल बी बनून व्हिडिओ बनवलाय ना. आडवर वांदर बसेल देखा. चला मै जाईल ना वर, व्हिडिओ स्टॉप करले हो कारण वांद्रा असा नाही. या वांद्रा तुम्ही बघू शकतास, या वांद्रा बसेलच आणि आडा सर्वांची चपल्या काय सर्वजण बशी घे पोची घेऊन मंदिर प. या देखा वांद्रा जुवा मारायनात. देखा मिननाथ महाराज मंदिर दे दरेगाव आणि आड वांद्रा बी बलता होतात या देखा बारीक बारीक वांद्रा. आणि मंदिर ना मधी मग कशावर तुम्हाला मी दाखवू आता. आड कासव व वर घंट्यात घंटी वाजायला तर सर्वांना मजा ये म्हणून मी तुम्हाला सांग देव, जर माना चॅनलला सबस्क्राईब करेल नाही वया तर चॅनलला सबस्क्राईब बी करा आणि बाजूला अशी घंटी टन करी वाजाडी द्या. जय मिननाथ महाराज की जय. तर तुम्ही दाखवू शकतास मध्ये मग मंदिरने डिझाईन अशी एकदम भारी अशा मंदिर, इथला वर उंचाईवर मंदिर कोणी दखल बी नाही वया. पाय पडले हो. तर आता मी तुम्हाला मंदिर ना मागला साईड कस काय आहे ती दाखाड देव. हा व आपला सेलबारीना धरण तो तंगा दूर दाखायला ना तो व लाटीपाडान धरण आणि ती तथा झूम कर देव मै. हाव पिंपळनेर आणि तेन बाजूला तो धरण तो नवापाडाना धरण आणि हाऊ सेलबारी ना सेलबारी घाट, सेलबारी सांगता ती घाट बारी जी सांगता ती पुढं माग्या तुंग्यावर. आणि आम्ही हो आठ आता टिकऱ्या डोंगरवर. तर आठ पोचाला आम्हाला जवळपास आता कितला वाजणार, आता दोन त्रेचाळीस होणार जवळपास. आम्ही दीड वाजाना निघेलो जो खालही, म्हणजे पायतापई आम्ही दीड वाजाना चढायला सुरुवात करेल. तर आता आम्ही ही पोचनाव. तर आठ हिने आम्हाला एकदम भारी वाटला ना, आठ पुरी भारी थंडी गार हवा आणि आया वाटलाय ना का आठ निजलेवा खायचं. तर तुम्ही लोक आप तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडणार असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच अशाच ब्लॉग दाखवण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि या देखा वांदर बी ताड वांदर म्हणजे आपला मारुती बाबा हनुमान. आणि तिथं दाखवू शकतास बारीक बारीक पिल्लू बसेल तड देखा झाडावर पुरा डेंजर बसेल.